दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पनवेल पंचरत्न हॉटेलच्या सभागृहात मावळ लोकसभा मतदारसंघातील ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक शेतकरी कामगार पक्ष भारत राष्ट्र समिती बी आर सी पार्टी तसेच मावळ संघटना महाराष्ट्र सावरकर ग्रस्त शेतकरी समिती क्रांती सूर्य सोशल फाउंडेशन आणि क्षत्रिय मराठा फाउंडेशन दोन हजार चोवीस लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी कामगार नेते उमेदवार शिवाजीराव जाधव या मावळा संघटनेचे अध्यक्ष आहेत बी आर एस पक्षाचे रायगड जिल्ह्याचे कॉर्डिनेटर समन्वयक आहेत आणि प्रकाश पाटील साहेबांना आपण ओळखता शेखा पक्षाचेही मोठे नेते राहिलेले आहेत माझं नाव शिवाजी किशन जाधव मी प्रॉपर मावळ तालुक्यामधला वाचाणे गावचं आहे सध्या मी पिंपरी मध्ये राहतो जवळपास पंचवीस वर्ष मी भारताच्या संरक्षण क्षेत्रामध्ये सर्व्हिस केलेली आहे फॅक्टरी फॅक्टरीमध्ये आणि ही करत असताना मी ट्रेड युनियन सुद्धा केलेली आहे आणि ती राष्ट्रीय पातळीवर केलेली आहे यामध्ये जवळपास दहा वर्ष मी सुद्धा लाल बावट्याचं के के काम केलंय आणि जवळपास तेरा वर्ष मी इंटर संघटनेमार्फत राष्ट्रीय पातळीवर काम केलेलं आहे जर तुम्हाला माहिती असेल तर भारत सरकारचं जी संयुक्त सल्लागार समिती असते ऑर्डर्स फॅक्टरीच्या बाबतीत त्याच्यामध्ये मी एकोणीशे अठ्ठ्याण्णव पासून तर दोन हजार तेरा पर्यंत होतो ज्याच्यामध्ये राष्ट्रीय पातळीवर संरक्षण कर्मचारी जे आहेत त्यांच्या प्रश्नांच्या बाबत चर्चा होती क्वालिटीच्या बाबतीत चर्चा होती असे बरेच महत्वाचे प्रश्न त्या लेवलवर सोडवले जातात मुळामध्ये ट्रेड युनियन ऍक्टिव्हिटी म्हटलं की आंदोलनं आली आणि आंदोलनाच्या मार्फतच जे कष्टकरी आहेत त्यांचं काहीतरी बैल करण्याचा प्रयत्न वारंवार वारंवार आम्ही खेळलय मग ते अनेकदा संसदेवर मोर्चे असतील जिल्हाधिकारी ऑफिसवर मोर्चे असतील किंवा स्थानिक युनिट्सवर कधी मोर्चे धरणे असतील हे असं अनेकदा केले मागच्या पंचवीस वर्षातला हा एक प्रवास माझा राहिलेला आहे आणि कष्टकऱ्यांच्या अडचणींची आणि त्यांना होणाऱ्या त्रासाची मला चांगली जाण आहे आणि त्यातून बऱ्याचदा मी मार्ग अशा पद्धतीने काढलेले की आज बरेचसे माझे खूप चांगले फॉलोअर्स आहेत मध्ये किंवा डिफेन्स मध्ये भारतात आता सध्या ज्यावेळेस बी आर एस च्या मार्फत सुद्धा आम्ही एकत्र येण्याचा प्रयत्न केला चंद्रशेखर पाटील साहेबांची भेट आमची अजूनमधून व्हायची आणि आमची नेहमी चर्चा व्हायची की बाबा काय या देशामध्ये सध्या काय चाललंय काय करायला पाहिजे आणि मग कुठंतरी एकंदरीत असं देशातलं जर वातावरण पाहिलं तर मग चिंताग्रस्त वातावरण वाटतंय आणि मग याच्यामधून काय मार्ग काढता येईल आपल्याला काय करता येईल तर त्या दृष्टीने ज्यावेळेस विचार झाला तर मी पाटील साहेबांशी मैदेश साहेबांशी चर्चा करताना सांगितलं तर माझ्या वैयक्तिक जे काही कौटुंबिक जबाबदारी आहेत त्यातून मी बाहेर पडलेलं आहे तर मला असं वाटतंय की मी माझं पुढचं आयुष्य देशासाठी समाजासाठी माझ्या बरोबरचे जे काही इथे संबंधित लोकांचे त्यांच्यासाठी देऊ शकतो आणि मग हे एक ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकची कल्पना कुठं आली नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्वातंत्र्यापूर्वी स्थापन केलेला पक्ष आहे आणि त्यांची ध्येय फार मोठी होती परंतु दुर्दैवाने दु दु काही काळातच त्यांचं नंतर म्हणजे तुम्हाला माहिती आहे की सापडलेच नाही गायब झाले आणि त्यामुळे त्यांची ती ध्येय धोरणं पुढं राबायची राहिलीत कदाचित मला असं वाटतं ती तिथे राबवायची जबाबदारी आमच्यावर आली आहे का कारण का की आज जर पाहिलं तर आपल्याला स्वातंत्र्य मिळालंय असं वाटतं पण खऱ्या अर्थाने कोण स्वातंत्र्य हा प्रत्येकाने विचार करण्याचा विषय आज आपण अत्यंत कठीण परिस्थितीतून जातोय याची बऱ्याचशा लोकांना कल्पना सुद्धा कदाचित नसेल किंवा असे तरी लोक बोलायची हिंमत करत नाहीये म्हणजे आज खरंच स्वातंत्र्य नाही मला मी तुम्हाला सुद्धा विचारतो की खरंच पत्रकारांना तरी स्वातंत्र्य आहे का सुरुवात तुमच्यापासून करूया प्रत्येकाला एक भीती आहे भीतीच्या वातावरणामध्ये प्रत्येक जण जगतोय मी दहा वर्ष धंदाही केला मी व्हॉलेंटी रिटायरमेंट घेतली दोन हजार तेराला त्यानंतर उद्योगधंद्यामध्ये पाहिलं की अडचण आहे म्हणजे आमच्याकडे गमतीने असं म्हटलं जातं की तुमचं याम जोपर्यंत गुरुत्वाकर्षणाच्या लिमिटच्या बाहेर जात नाही ना तोपर्यंत तुम्हाला खूप त्रास आहे तसं धंद्यामध्ये हजार था पाचशे करोडच्या पुढे जात नाही तोपर्यंत इतर स्थानिक लेव्हलला अगदी गुंड असतील पोलीस असतील राजकारणी असतील सगळ्यांचा एवढा भयानक त्रास आहे की आपल्याकडे मला कधी कधी प्रश्न पडतो की अगदी इन्कम टॅक्स सारखी संस्था सुद्धा का, का काम करते खरंच गरज आहे काय देशामध्ये त्याला काही पर्याय नाहीये कारण एक उद्योग जो ना स्वतः उद्योगाच्या याच्यावर लक्ष केंद्रित करायचं का त्या कम्प्लायन्सेस ज्या आहेत ते इन्कम टॅक्सच्या असतील च्या असतील ओसीच्या असतील कंप्लायन्सच्या मागे पळायचं हा मोठा प्रश्न असतो प्रत्येक जण भीतीमध्ये वावरतोय आज कुणालाही स्वातंत्र्य नाहीये आज जर बेरोजगारीचा आकडा पाहिला तर त्र्याऐंशी टक्के तरुण आपले बेरोजगारी आजच्या डेटला देशामध्ये शेतकरी त्याची परिस्थिती म्हणजे आज सांगायच्या पलीकडे एव्हरेजली आपल्या दहा आत्महत्या रोज होत आहे शेतकरी सुखी नाही तरुण सुखी नाहीये लहान मुलांचं आयुष्य सुद्धा चुकी नाही तुम्हाला माहिती आपल्याकडे भेसळ ही एवढ्या लेवलला गेलेली आहे की आज तुमच्या माझ्या आरोग्याच्या मागचं सगळ्यात मोठं कारण जे आहे म्हणजे मी आज ज्यावेळेस शहरांमध्ये फिरतो तर प्रत्येक चौकामध्ये हॉटेल असो नसो किराणा स्टोअर असो नसो पण चार चार पाच पाच मेडिकल आहेत त्या मेडिकलची का गरज पडते एवढ्या जोरात मेडिकलचा धंदा का चालतोय आरोग्याचा प्रश्न फार कठीण आहे आज दुधासारखा पदार्थ सुद्धा आपल्याला प्युअर मिळत नाही त्याच्यामध्ये इतकी भयानक प्रकारे भेसळ होते आणि मॅक्सिमम दुधाचे उद्योजक कोण आहेत सगळे राज्यकर्ते लोक आहेत आमदार खासदार लोक आहेत त्यांच्या आहेत त्याच्यातून भेसळ होती आणि आज लहान मुलांपासून त्याचा त्रास होईल तर माझे अनेक प्रश्न आहेत या देशामध्ये शेतकऱ्यांच्या असतील कामगार आज आमचा मी मध्ये काम करत होतो हॉटमॉन्स फॅक्टरीचं प्रायव्हेटेशन जवळजवळ नव्याण्णव टक्के झालेलं जमा आहे उद्या दोन हजार चोवीस ही लोकसभा संपली दिशा न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा